आपल्या रोजच्या ताटातील एक सामान्य भाजी चुपचाप तुमच्या शरीरात एक अशी रासायनिक क्रांती घडवत आहे, जी तुम्हाला वाचवूही शकते आणि संपवूही शकते. होय, तुम्ही बरोबर ऐकलंत. आज आपण त्या भाजीची चर्चा करणार आहोत ज्याशिवाय आपल्या जेवणाची कल्पनाही करता येत नाही. ती म्हणजे कांदा. पण थांबा, जर तुम्हाला वाटत असेल, अरे कांदा तर रोज खातो, यात नवीन काय? तर मी सांगतो, हा व्हिडिओ तुमची ही धारणा पूर्णपणे बदलून टाकेल. कारण आज आपल्याला कच्च्या कांद्याचे असे काही गुपित सत्य दाखवणार आहोत, ज्यांना ऐकून सामान्य माणूस काय, पण अनेक डॉक्टरही थक्क होतात. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला नाही तर कदाचित तुम्हाला समजणार नाही की तुम्ही रोज किती गंभीर चूक करत आहात. सर्वप्रथम विचार करा, जेव्हा तुम्ही सॅलडमध्ये किंवा पूर्ण भाजी किंवा सब्जीमध्ये कच्चा कांदा टाकता, तेव्हा तुम्ही फक्त एक भाजी नाही, तर एक नैसर्गिक औषध खात आहात. या कांद्याच्या आत काही असे सक्रिय तत्वे आहेत जी रक्त साफ करतात, शरीरातील सूज म्हणजे इन्फ्लेमेशन कमी करतात आणि काही प्रकारच्या कर्करोगाचा धोकाही कमी करू शकतात. पण समस्या ही आहे की 90% लोकांना माहीत नाही की कांदा योग्य पद्धतीने कसा खायचा आणि चुकीच्या पद्धतीने खाल्ल्याने हाच कांदा शरीरात विनाशही निर्माण करू शकतो. तुम्हाला माहीत आहे का की रोज एक निश्चित प्रमाणात कच्चा कांदा खाल्ल्याने शरीरात काय होते? शास्त्रज्ञांनी सांगितले आहे की यात असलेले सल्फर यौगिक म्हणजे सल्फर कंपाऊंड आणि अँटीऑक्सिडंट्स शरीराच्या पेशींना फ्री रॅडिकल्सपासून वाचवतात, जे वृद्धत्व, मधुमेह आणि हृदयविकाराचा हल्ला यांचे सर्वात मोठे कारण आहेत. पण जेव्हा तुम्ही कांदा कापल्यानंतर खूप वेळ उघडा ठेवता किंवा जास्त तेलात तळून म्हणजे भाजून खाता, तेव्हा याची ही शक्तिशाली उपयुक्तता जवळपास 80% पर्यंत नष्ट होते. येथेच लोक सर्वात मोठी चूक करतात. भाग 2, खाण्याची योग्य पद्धत आणि सावधानता. आजच्या व्हिडिओत आपण पायरी दर पायरी जाणून घेऊ. पहिला, कच्चा कांदा खाण्याचा योग्य वेळ कधी आहे? दुसरे, खाण्याचे योग्य प्रमाण किती आहे? आणि तिसरे, असे कसे खावे जेणेकरून हे तुमच्या शरीराला आतून डिटॉक्स करण्यास मदत करेल. आणि एक महत्त्वाची सावधानता, जर तुम्ही हा व्हिडिओ मध्येच बंद केला तर तुम्ही काही असे गुपित सत्य चुकवाल जे तुमच्या शरीराच्या भविष्याशी थेट जोडलेले आहेत. कारण कांद्यात काही विशेष एन्झाईम्स आहेत जी शरीराच्या हॉर्मोन संतुलनाला नियंत्रित करण्यास मदत करतात. पण जर याला चुकीच्या वेळी आणि चुकीच्या पद्धतीने खाल्ले तर उलट परिणाम होऊ शकतो, जसे गॅस आणि अपचाची समस्या. येथपर्यंत की हे रक्तदाबालाही प्रभावित करू शकते. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की व्हिडिओ एक सेकंदही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा, कारण मी वचन देतो की ही माहिती जाणल्यानंतर तुम्ही तुमच्या खाण्याकडे नव्याने पाहायला लागाल. शेवटची गोष्ट, जर तुम्हाला खरंच तुमच्या आरोग्याची काळजी असेल, जर तुम्हाला तुमचे शरीर नैसर्गिकरित्या शक्तिशाली, मजबूत व्हावे असे वाटत असेल, तर आजपासूनच कच्चा कांदा खाण्याचा योग्य नियम पाळा. आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की द्या, कारण तुमचे ते एक क्लिक आम्हाला आणखी खरे आणि खोलवरचे आरोग्य माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रेरणा देते.
तसेच जर तुम्ही अजूनपर्यंत आमच्या स्वास्थ्य साथी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आत्ता लाल बटन दाबून सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे ते नक्की दाबा, जेणेकरून जेव्हा आम्ही कोणताही नवीन आणि महत्त्वाचा व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची सूचना सर्वात आधी तुमच्या मोबाईल स्क्रीनवर येईल. अँकर. कांदा एक अशी साधी दिसणारी पण अतिशय खास भाजी आहे जी भारतातील जवळपास प्रत्येक घराच्या स्वयंपाकघरात नेहमी मिळते. ही अशी भाजी आहे ज्याचा वापर शाकाहारी जेवणातही होतो आणि मांसाहारी पदार्थांचा तर हा मुख्य घटक आहे. जेव्हा याचा वापर कोणत्याही सब्जीला शिजवण्यासाठी किंवा डाळीत तडका लावण्यासाठी केला जातो तेव्हा त्या पदार्थाचा स्वाद आणि सुगंध दोन्ही कितीतरी पटींनी वाढतात. पण कांदा फक्त स्वादासाठीच खाल्ला जात नाही. याच्या आत काही असे अद्भुत आणि चमत्कारी तत्त्वे आहेत जी आपल्या शरीराला आतून खोलवर फायदा पोहोचवतात. तुम्ही नक्कीच अनेकदा जाणवले असेल की जेव्हा आपण कांदा चिरतो तेव्हा डोळ्यांतून पाणी वाहू लागते. पण जेव्हा तुम्हाला कळेल की कांदा खाल्ल्याने शरीराला किती फायदा होतो तेव्हा डोळ्यात पाणी येण्याची गोष्टही आठवणार नाही. विशेषतः उन्हाळ्यात असे म्हणतात की जर एखादी व्यक्ती रोज एक कच्चा कांदा खाते तर त्याला लू लागणे किंवा उष्णतेमुळे आजारी पडण्याचा धोका खूप कमी होतो. एक सेकंद थांबा, खरा कमाल तर अजून बाकी आहे. तुम्हाला माहीत आहे का, कांद्याचे साधे गुण तर काहीच नाहीत. या व्हिडिओत आपण अशा एका गोष्टीची चर्चा करणार आहोत जी सिद्ध करेल की कांदा फक्त लू किंवा सर्दी खोकला नाही, तर तुमच्या आयुष्याचा सर्वात मोठा शत्रू म्हणजे कर्करोगासारख्या प्राणघातक आजारालाही रोखू शकतो. होय, तुम्ही बरोबर ऐकलंत. पण ते कसे आणि कोणता कांदा, लाल कांदा की पांढरा कांदा, कोणता खाल्ल्याने सर्वात जास्त फायदा मिळेल हे जाणण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणे गरजेचे आहे. त्यापूर्वी तुम्ही हा व्हिडिओ जगाच्या कोणत्या कोपऱ्यातून पाहत आहात, दिल्लीतून की उत्तर प्रदेशातील कोणत्या शहर किंवा गावातून, लवकर कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि या कच्च्या कांद्याबाबत जर तुमच्या मनात कोणताही प्रश्न किंवा शंका असेल तर तीही आत्ता लिहून टाका. स्वस्थ जीवन 360ची टीम तुमच्या प्रत्येक कमेंटकडे काळजीपूर्वक पाहते आणि आपल्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. हो, तर मी काय सांगत होतो, तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण हे पूर्णपणे खरे आहे की कांदा फक्त उष्णतेपासून वाचवण्यासाठी नाही. हा मधुमेह, कर्करोग आणि हृदयाशी संबंधित अनेक प्राणघातक आजारांविरुद्धही तुम्हाला संरक्षण देतो. या व्हिडिओत आपण कांद्याशी संबंधित काही असे आयुर्वेदिक आणि महत्त्वाचे तथ्य देऊ जे कदाचित तुम्ही यापूर्वी कधीही ऐकले नसतील. तसेच आपण तुम्हाला हेही सांगू की कांदा नेमका कोणत्या पद्धतीने खायचा, जेणेकरून त्याचे फायदे कितीतरी पटींनी वाढतील. आणि व्हिडिओच्या शेवटी आपण कांद्याशी संबंधित काही महत्त्वाच्या सावधानता आणि त्याचे काही दुष्परिणाम म्हणजे साइड इफेक्ट्स यावरही चर्चा करू, ज्यांना जाणणे तुमच्यासाठी खूप गरजेचे आहे. स्टार स्टार हृदयासाठी संरक्षण कवच म्हणजे हार्ट प्रोटेक्शन. जर तुम्ही अशा लोकांपैकी असाल जे नेहमी आपल्या हृदयाच्या आरोग्याबाबत चिंतेत असतात आणि हृदयविकारासारख्या भयंकर आजारापासून वाचायचे असेल तर तुम्ही आजपासूनच तुमच्या सॅलडच्या ताटात मुबलक प्रमाणात कच्चा कांदा ठेवायला सुरुवात करा.
जेव्हा तुम्ही तुमच्या रोजच्या आहारात कच्चा कांदा इतर भाज्यांसोबत मिसळून खाता, तेव्हा हा तुमच्या हृदयाच्या संरक्षणासाठी एक मजबूत ढाल म्हणजे आर्मर किंवा कवचासारखे काम करतो. अनेक वैज्ञानिक संशोधन म्हणजे सायंटिफिक रिसर्च आणि मेडिकल स्टडीजमध्ये ही गोष्ट सिद्ध झाली आहे की कांदा हृदयासाठी अविश्वसनीयरित्या फायदेशीर आहे. कांद्याच्या आत काही खास तत्वे फ्लेव्हनॉइड्स आढळतात, जे आपले रक्त पातळ ठेवण्यास मदत करतात. यामुळे रक्ताच्या गुठळ्या होण्याची प्रवृत्ती कमी होते, नसा आणि धमन्यांवरचा दबाव कमी होतो आणि हृदयविकारासारख्या गंभीर आजाराचा धोका खूपतातील साखर नियंत्रित करतो. फक्त एवढेच नाही, कांदा रक्तातील साखरही नियंत्रित ठेवतो. यात असलेले सल्फर कंपाऊंड शरीरात साखरेचे प्रमाण सामान्य ठेवण्यास मदत करतात आणि इन्सुलिनची कार्यक्षमता सुधारतात. म्हणूनच मधुमेहाच्या रुग्णांसाठी कच्चा कांदा खाणे खूप फायदेशीर आहे. पचनशक्तीसाठी महाप्रसाद. जर तुम्हाला बराच काळ पचनाशी संबंधित समस्या आहेत, जसे जेवणानंतर गॅस होणे, पोट फुगणे किंवा जड वाटणे, आम्लपित्त किंवा बद्धकोष्ठतेची समस्या होणे किंवा वारंवार पोटदुखी होणे, तर कच्चा कांदा या सर्व तक्रारींमध्ये एक अत्यंत प्रभावी आणि सोपा घरगुती उपाय ठरू शकतो. कांद्याच्या आत काही खास प्रकारचे फायटोकेमिकल्स आढळतात, जे आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती म्हणजे इम्युन सिस्टम मजबूत करण्याचे काम करतात. याच कारण आहे की ज्यांची इम्युनिटी कमकुवत असते त्यांना खूप सहज छोट्या मोठ्या आजारांसारखे सर्दी, खोकला आणि ताप होत राहतात. पण जेव्हा ते आपल्या आहारात कच्चा कांदा ठेवायला सुरुवात करतात, तेव्हा त्यांची आजारांशी लढण्याची क्षमता हळूहळू मजबूत होत जाते. याशिवाय कांदा शरीरात व्हिटॅमिन सीचे प्रमाणही नैसर्गिकरित्या वाढवण्यास मदत करतो. जेव्हा शरीरात व्हिटॅमिन सी पुरेसे असते, तेव्हा ते आपल्याला सामान्य सर्दी, व्हायरल इन्फेक्शन आणि हवामान बदलाने होणाऱ्या अनेक आजारांपासून वाचवते आणि वारंवार आजारी पडण्यापासून रोखते. कांदा खाल्ल्याने शरीराची इम्युनिटी म्हणजे रोगाशी लढण्याची नैसर्गिक शक्ती मजबूत होते. म्हणूनच जेव्हा एखादी व्यक्ती नियमितपणे कच्चा कांदा खाते, तेव्हा त्याच्या शरीराला बाहेरून येणारे हानिकारक व्हायरस, धोकादायक बॅक्टेरिया आणि प्रदूषित कण सहज नुकसान पोहोचवू शकत नाहीत. पोटाचा मित्र किंवा प्रिबायोटिक फ्रेंड. कांद्यात एक विशेष प्रकारचा फायबर आढळतो, ज्याला ओलिगोफ्रुक्टोज म्हणतात. हा फायबर आपल्या पोटात असलेल्या चांगल्या बॅक्टेरियांची म्हणजे गुड बॅक्टेरियांची संख्या वाढवण्यास मदत करतो. जेव्हा पोटात चांगल्या बॅक्टेरियांची संख्या वाढते, तेव्हा पोटाचे आरोग्य चांगले राहते, बद्धकोष्ठतासारख्या समस्या हळूहळू दूर होतात आणि आपले पचनतंत्र आणखी चांगल्या पद्धतीने काम करू लागते. कांद्यात नॅचरल प्रीबायोटिक्स आढळतात. हे प्रीबायोटिक्स आपल्या पचनतंत्रासाठी आशीर्वादापेक्षा कमी नाहीत. हे पोटातील जंत मारण्यास मदत करतात, पोटदुखीची समस्या कमी करतात आणि वारंवार जुलाब किंवा अतिसारासारख्या समस्यांपासूनही मुक्ती मिळवून देतात.
यासोबतच कांद्यात क्रोमियम नावाचे एक महत्त्वाचे खनिज आढळते. हे क्रोमियम आपल्या शरीरात साखरेचे स्तर नियंत्रित ठेवण्यास जबरदस्त मदत करते. एवढेच नाही, हे रक्ताभिसरण किंवा रक्तसंचारही सुधारते. जेव्हा शरीरात रक्ताचा प्रवाह चांगला चालतो, तेव्हा शरीराच्या सर्व स्नायू आणि पेशींपर्यंत योग्य प्रमाणात पोषण आणि ऊर्जा पोहोचते, ज्यामुळे माणसाला थकवा जाणवत नाही आणि शरीर तंदुरुस्त आणि फिट राहते. चार हाडे आणि सांधेदुखीचा टोटका. ज्यांना नेहमी हाडांमध्ये कमजोरी जाणवते किंवा ज्यांच्या शरीराच्या विविध सांध्यांमध्ये जसे गुडघे, खांदे, पाठ किंवा कंबर यात दुखणे आणि आखडण्याची समस्या राहते, त्यांच्यासाठी कांदा कोणत्याही मौल्यवान औषध किंवा प्रभावी घरगुती नुसख्यापेक्षा कमी नाही. जर तुम्ही नियमितपणे कच्च्या कांद्याचे सेवन करता, तर हे तुमच्या हाडांना मजबूत करण्यात आणि सांधेदुखी दूर करण्यात खूप मदत करते. कांद्यात सल्फर कंपाऊंड्स आढळतात. हे सल्फर कंपाऊंड्स अनेकदा आपल्या सांध्यांमध्ये सूज किंवा स्टिफनेसची कारणे दाखवतात. जर एखादी व्यक्ती कांदा चिरून त्याचा ताजा रस काढते आणि त्यात थोडी मोहरीचे तेल मिसळते, नंतर हे मिश्रण दुखणाऱ्या सांध्यांवर हलक्या हाताने मालिश करते आणि ही प्रक्रिया रोज सुमारे 2 महिने नियमितपणे करते, तर त्याला सांधेदुखी आणि आखडण्यात खूप आराम मिळू शकतो. हळूहळू वेळेसोबत हे दुखणे कमी होऊ लागते. हा टोटका कोणताही नवा प्रयोग नाही, तर हा खूप जुन्या काळातील आजोबा आजींचा आजमावलेला घरगुती उपाय आहे, जो आजच्या या आधुनिक काळातही तितकाच प्रभावी ठरतो जितका आधी होता. उदाहरणार्थ, आपल्या अयोध्येतील सुरेश बाबू, ज्यांचे वय 60च्या पलीकडे आहे, त्यांनी या टोटक्याचा वापर करून आपल्या गुडघेदुखीपासून खूप आराम मिळवला आहे. 4 दात आणि हिरड्यांची काळजी. जर तुम्ही कांद्याचा रस काढून त्यात थोडे मीठ मिसळून आपल्या हिरड्यांवर हलक्या हाताने लावता, तर यामुळे हिरड्यांमधील सूज आणि जळजळ कमी होते. तसेच दातदुखीतही आराम मिळतो. 4 त्वचेच्या समस्यांमध्ये. याशिवाय जर तुम्ही कांद्याच्या बिया म्हणजे कलौंजीला सिरका सोबत वाटून एक पेस्ट बनवता आणि ही पेस्ट खाज, दात किंवा एक्झिमासारख्या त्वचेच्या समस्यांच्या जागी लावता, तर यामुळे त्वचेला थंडावा मिळतो आणि हळूहळू खाजसारख्या समस्या कमी होऊ लागतात. 4 डोळ्यांच्या आरोग्यासाठी फायदेशीर. जसजसे माणसाचे वय वाढते, तसे त्याचा सर्वात पहिला परिणाम डोळ्यांवर होतो. वयासोबत डोळ्यांची दृष्टी कमजोर होऊ लागते आणि वस्तू स्पष्ट दिसण्यात अडचण येते. पण जर तुम्हाला तुमचे डोळे वय वाढल्यानंतरही निरोगी राहावेत आणि योग्य काम करावे असे वाटत असेल, तर तुम्ही तुमच्या रोजच्या जेवणात कांदा कोणत्या ना कोणत्या स्वरूपात नक्की ठेवा. कांद्यात ग्लुटाथायोन नावाचे एक खास तत्व आढळते, जे एक अतिशय शक्तिशाली नैसर्गिक अँटीऑक्सिडंट आहे. हे आपल्याला डोळ्यांशी संबंधित अनेक प्रकारच्या आजारांपासून वाचवण्यास मदत करते. यासोबतच कांद्यात व्हिटॅमिन ई ही मुबलक प्रमाणात आढळते, ज्याला डोळ्यांच्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर मानले जाते. जेव्हा जेव्हा तुम्ही जेवण बनवण्यासाठी कांदा चिरता आणि त्यावेळी तुमच्या डोळ्यांतून पाणी येते, तेव्हा बहुतांश लोक याला त्रास मानतात. पण खरे तर ही प्रक्रिया डोळ्यांसाठी खूप चांगली असते. जेव्हा डोळ्यांतून पाणी येते, तेव्हा ते डोळ्यांच्या आत जमा झालेली घाण आणि धूळ धुवून बाहेर काढतात. यामुळे डोळे स्वच्छ राहतात, डोळ्यांत ताजेपणा येतो आणि डोळे पूर्वीपेक्षा जास्त निरोगी आणि चमकदार होतात. केसांच्या समस्यांचे निराकरण. कांद्याचा रस फक्त शरीराच्या आतील अवयव किंवा पचनाच्या समस्यांसाठीच फायदेशीर नाही, तर केसांशी संबंधित विविध समस्यांसाठीही याला अत्यंत प्रभावी आणि लाभकारी मानले जाते. जर तुमचे केस सतत खूप जास्त गळत असतील, केस पातळ आणि कमजोर झाले असतील, केसांच्या मुळ्या सैल झाल्या असतील किंवा केसांची सामान्य वाढ पूर्णपणे थांबली असेल, तर कांद्याचा ताजा रस काढून तो डोक्याच्या त्वचेवर हलक्या हाताने मालिश करायला सुरुवात करा. त्यानंतर हा रस काही वेळ केसांच्या स्कॅल्पवर राहू द्या, जेणेकरून तो चांगला काम करू शकेल. नंतर कोणत्याही चांगल्या क्वालिटीच्या शॅम्पूने केस चांगले धुवा. जर तुम्ही हा घरगुती उपाय आठवड्यात कमीत कमी एक किंवा दोन वेळा नियमितपणे करता, तर यामुळे तुमच्या केसांच्या मुळ्या हळूहळू मजबूत होतील आणि वेळेसोबत केसगळती खूप कमी होईल. केसांसाठी काही विशेष पॅक तुम्ही इच्छित असाल तर कांद्याच्या रसात 2 मोठे चमचे नारळाचे तेल मिसळून त्यात लॅव्हेंडर किंवा रोजमेरीसारख्या तुमच्या आवडीच्या कोणत्याही एसेन्शियल ऑइलच्या काही थेंब मिसळून एक विशेष प्रकारचे नैसर्गिक मिश्रण तयार करू शकता. या मिश्रणाने डोके आणि स्कॅल्पवर हलकी मालिश केल्याने कांद्याची तीव्र वास जवळपास अर्ध्यापेक्षा जास्त कमी होतो आणि केसांच्या मुळांना पुरेसे पोषण मिळते. आणखी एक सोपा आणि प्रभावी मार्ग म्हणजे कांद्याच्या रसात थोडी शुद्ध मध मिसळून एक घरगुती आणि नैसर्गिक हेअर मास्क तयार करणे. हा हेअर मास्क तुमच्या केसांच्या स्कॅल्पवर सुमारे 15 मिनिटे ठेवा. नंतर कोणत्याही हलक्या किंवा माइल्ड शॅम्पूने चांगले धुवा. असे केल्याने केसांच्या मुळ्या मजबूत होतात आणि केसगळतीची समस्या हळूहळू कमी होऊ लागते. कांदा खाण्याची योग्य पद्धत काय आहे? तर आता चर्चा करू की कांदा खाण्याचा सर्वोत्तम आणि प्रभावी मार्ग कोणता असू शकतो. हे पूर्णपणे यावर अवलंबून आहे की तुम्ही कांदा कच्चा खाणे पसंत करता की शिजवून. कच्चा कांदा यात सल्फर नावाचे एक अत्यंत आवश्यक तत्व आढळते, जे शरीरासाठी खूप फायदेशीर असते. हे सल्फर शरीराची आतील घाण साफ करते, रक्त शुद्ध करते, पचनक्रिया योग्य दिशेने काम करण्यासाठी तयार करते आणि शरीरातून अनेक प्रकारचे विषारी तत्व म्हणजे टॉक्सिन्स बाहेर काढण्यास मदत करते. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, कांद्याच्या बाहेरील सालात सर्वात जास्त अँटीऑक्सिडंट तत्वे असतात. म्हणून जेव्हाही तुम्ही कांदा सोलता तेव्हा लक्षात ठेवा की त्याची पहिली किंवा दुसरी थर खूप खोल किंवा जाड सोलू नका. या थरांमुळे शरीराला अनेक प्रकारे फायदा होतो. शिजलेला कांदा. दुसरीकडे शिजलेल्या कांद्यात फायबर आणि कॉपरसारखे आवश्यक पोषक तत्वे आढळतात. यातील फायबर आपली पचनशक्ती मजबूत करतो आणि कॉपर आपल्या मेंदूच्या योग्य विकास आणि त्याच्या कार्यक्षमतेसाठी अत्यंत आवश्यक आहे. येथपर्यंत की कांद्याच्या लोणचेही आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदेशीर मानले जाते. याचे सेवन केल्याने पचन आणि इम्युनिटी दोन्हींना फायदा मिळतो. काही महत्त्वाच्या सावधानता किंवा साइड इफेक्ट्स, पण आता गरज आहे की आपण कांद्याचे काही तोटेही जाणून घेऊ. जर कच्चा कांदा खूप जास्त प्रमाणात खाल्ला तर याचा शरीरावर काही नकारात्मक परिणामही होऊ शकतात.
1. तोंडाची दुर्गंध. सर्वात पहिला तोटा हा की कांदा खाल्ल्याबरोबर तोंडातून खूप तीव्र आणि वाईट वास येतो, ज्यामुळे आजूबाजूच्या लोकांना अस्वस्थ वाटू शकते. 2. गॅस आणि आम्लपित्त. दुसरा तोटा हा की काही लोकांना कांदा खाल्ल्यानंतर गॅस होणे, पोट फुगणे, पोट जड वाटणे किंवा ढेकर येणे अशा समस्या होऊ शकतात. 3. पोटात जळजळ. तिसरा तोटा हा की जास्त प्रमाणात कांदा खाल्ल्याने पोटात जळजळ किंवा कधीकधी हलके दुखणे जाणवू शकते. म्हणून हे अत्यंत आवश्यक आहे की कांद्याचे सेवन नेहमी संतुलित आणि मर्यादित प्रमाणातच करावे. प्रयत्न करा की एका दिवसात एक मर्यादित प्रमाणात खा, तेव्हाच त्याचे पूर्ण फायदे मिळतील आणि त्याच्या तोट्यांपासूनही वाचता येईल. मित्रांनो, माहिती कशी वाटली? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नव्या आणि आरोग्यवर्धक माहितीसोबत. धन्यवाद मित्रांनो.